नमस्कार. अं, आज व्हिडिओ काय एवढा खास नाही मिळत, तर आज आलोय शेतात आलोय, जरा भात लावलाय ना, ते भात बघण्यासाठी आलोय. आता जस्ट शेताच्या समोरच उभा आहे, पण जे पुढचं दृश्य बघून बेकार हालत झालाय, कारण की यंदा देखील पाऊस खूप पडला, त्याच्यामुळे शेताचं देखील नुकसान जाम झालंय. तुम्हाला दाखवतो, थांबा. बघू शकतात पूर्ण भात जमिनीवर पसरून राहिलाय, पूर्ण जमिनीवर पडलाय. मग थोडे थोडे कणस देखील आले तिकडे. सर्व भात पडून गेलाय खाली, काहीच नाही राहिलं सगळं. म्हणजे चार महिन्यापूर्वी पीक टाकलं होतं ना शेतात, ते पूर्ण वाया जाईल असं झालंय. पूर्ण कणस देखील आले, म्हणजे पूर्ण रो कणस भरलेली होती ना, त्यांना पुन्हा रो आलाय. पाहून जाम वाईट वाटतंय. परिस्थिती कशी आहे, काय करणार. रो आल्या ते देखील दाखवतो. पूर्णच्या पूर्ण शेत जमिनीवर पडलंय पूर्ण. म्हणजे हे पीक आता पुन्हा घेण्यालायक तिथे नाही मिळत, म्हणजे याच्यातनं काहीच नाही भेटणार. तेव्हा कणस देखील आल्यात नाही. म्हणजे पूर्ण जे भात होतं ना ते कुजलं. इकडं पाऊस एवढा पडला ना, इकडचं पूर्ण भात ना कुजलं पण आणि ते वाहून देखील गेलं पूर्ण. म्हणजे यंदा यावर्षी देखील फार नुकसान झालं आहे शेतीचं आमच्याकडे देखील. हे बघू शकतात आपण पूर्ण भात आहे बघा, अजून शेतांना पाणी देखील अजून साचलेलं आहे. ते पाहू शकतात, ते ते शे खचर आहे ना ते पूर्ण, आणि ते शेत आहे ना ते पूर्णपणे काम आहे खाप खल्लास झाला आहे. हे देखील बघा, इकडे देखील पडलेलं आहे, इकडे तरी पडलेलं आहे, पण इकडे देखील पडलं आहे, पण ते कसं एकमेकांच्या वरती पडलं आहे ना, म्हणून जेणेकरून त्याचा जो भात म्हणजे तांदूळ आहे ना तो आता सद आता तरी सध्या सुखरूप आहे, पण पुन्हा जर पाऊस आला, मोठा झपाटा आला तर हे शेत देखील पूर्ण वाया होऊन जाईल. म्हणजे त्यातला दाण्याला रो येतील, मग तो काही कामाचा नाही राहणार. पण हे शेत हे बघा, इकडे तर भोवऱ्यासारखं बनवून टाकलं आहे पूर्ण. आणि ते बघा तिकडे जो तयार झालेला दाणा होता त्याला देखील कणसा रोप फुटले आणि त्याचा देखील भात नवीन रोप तयार झालाय, पण हे पूर्ण वाया गेलंय. पाहू शकतो आपण, काहीच नाही राहिलंय. पुढे पाहूया, शेतीचं नुकसान झालं. हा हे बघा, हे शेत अजून टवटवीतपणे उभं राहिलंय, कारण की लेट देखील रोपणी केली असेल याची, किंवा हे एकशे वीस दिवसाचं देखील रोप असू शकते. पण हे बघा ना, नव्वद दिवसाचं रोप काय राहिलं याच्यात, काहीच नाही. म्हणजे एवढं खर्च करून, बियाला खर्च, खताला खर्च, ट्रॅक्टरने मशागत करणं, एवढं देखील करून देखील हातात काहीच नाही राहिलं. बघू शकता, हा वाट लागलाय खासरांची. आता मी आमचं देखील शेत दाखवतो, कारण की आमचं शेत बघायला आलेलो आहे. पण हे बघा ना, हे पाहू शकतात पूर्ण रोप आल्यात, पूर्ण रोप नव्याने उभं राहिले, पण ते काहीच कामाचं नाही. आणि हे पाहू शकतात आमचं शेत साफ वाट लागली याची, पण वाट लागलाय, साफ वाट लागला शेताची. बघा ना, असं वाटते तिकडून कोणतरी असं धावत धावत आलं इकडे आणि याच्यात फिरलं असं वाटते, कारण की वाऱ्याचा जोर आहे एवढा, तो वाराच असा असा येऊन इकडे भोवरा घालून तिकडून तिकडून तसा गेला असेल. पण काय करणार आहे बघ, काय काय पूर्ण शेतीचा भाग आहे आमच्या गावच्या, पूर्ण म्हणजे कोणा एकाची शेती नाही मिळत ती, पूर्ण पूर्ण गावातलेले आहेत ना त्या लोकांची पूर्ण शेती आहे. खूप मोठा एरिया आहे, खूप मोठ्या एरियामध्ये आम्ही भात लावलं जाते. पण असं काही जेव्हा येते ना आपत्ती जेव्हा येते, हे बघा ना, खूप बेकार वाटते, कारण की इतका खर्च करून एवढं आपण सगळं करणार, पण त्याच्यात त्याचा काहीच फायदा नाही होत ना, तेव्हा खूप निराशा येते. काय काहीच नाही राहिलं.
माझ्या मागे देखील पाहू शकतात, पूर्ण शेतीची वाट लागलाय. खूप खूप नुकसान झालंय. पण ज्यांनी ज्यांनी लेट रोवलं असेल किंवा एकशे वीस दिवसाचे ज्यांनी भात लावलाय ना, किंवा त्यांचं रोपणी लेट लावलं असेल, त्यांचे खचरं मस्त टवटवीत आहेत. पण हे बाजूचं बघा ना, काहीच नाही राहिले आहे शेतात. बाजू पाणी देखील आहे त्या शेतांना. हे बघा, हे पण बघा, मागे देखील आपण पाहू शकतात. तर गोष्ट येते जाईल तो व्हिडिओ आपण साईडला देखील पाहू शकतात की दहा ते पंधरा दिवसापूर्वी आपलं शेत कसं होतं हे बघा. साईडला देखील आपण पाहू शकतो, साईडला व्हिडिओ देखील चालू आहे. आणि आता देखील त्याची हालत काय झाली आहे ते पाहू शकतात. खूप नुकसान झालंय. आणि आता पाहूयात आपण, काही काहींची शेतं ना खूप चांगली आहेत अजून, टवटवीतपणे अजून उभी आहेत, जेणेकरून त्यांचं देखील पीक सुखरूप आहे. पूर्ण भाताची वाट लागली, काहीच नाही राहिलं. म्हणजे याला वाचवण्याचा देखील प्रयत्न देखील नाही करू शकत. हे बघा, भाताला रोग देखील आहे, पूर्ण भात केलाय, सडून जाईल आता, हे पूर्ण सडून जाईल. पण जर पाणी देखील नसतं ना शेतात, तितक्याला बघतोय तितक्याला मनाला देखील वाईट वाटते पूर्ण पूर्ण. हे आमचं नाही मिळत, पण ज्यांचं कोणाचं आहे त्यांची देखील मेहनत आहेच ना. इकडे बघा ना, इकडे तर त्याचं रोप पण नाही राहिलंय, पूर्ण कुजून वाहून गेलंय. तर आता पुढच्या शेतात पाहूया, त्यासाठी पूर्ण फिरून त्यासाठी पूर्ण फिरून जावं लागेल. दुसऱ्या शेतात जायचं आहे ना तर गाडी घेऊन जावं लागेल. हे बघा, बस आहे. इकडे देखील सगळं पडलंय, पण बऱ्यापैकी भात हिरवा आहे म्हणून एवढं काय होणार नाही. जमीन देखील सुकी आहे. चला, आपलं शेत ते पुढे दिसेना, तिकडे लावलंय, तिकडे जाऊन पाहूया. ते आपलं एक खाचर तखा पडलाय, पण इकडे दुसरी दोन शेत आहेत ना, ती पाहायला आलं तर ते बघून फार छान वाटलं. आपण देखील पहा, एकदम टवटवीपणे उभे आहेत.
एक हे शेत आहे, आत देखील अजून देखील छान प्रकारे उभा आहे. फक्त तो मध्ये एक खड्डा पडलाय ना, तेवढंच भात पडलाय. आणि एक दुसरं शेती आहे, याचं देखील भात बऱ्यापैकी उभं आहे ना, अजून देखील हिरवा आहे, म्हणून याचं अजून काही या शेताचं टेन्शन नाही मिळत. अजून पाच सहा दिवस लेट कापला तरी चालेल. आपलं त्या शेतात आणि या शेतामध्ये फरक काय झाला माहिती आहे का? जे पाण्यात पडलेलं आहे बघा, ते आपण पाहिलंच असेल, ते शेत ना दहा दिवस अगोदर त्याची रोपणी केली होती, म्हणून ते लवकर जास्त वाढलं. आणि हे आपण आता पाहिलं ना, ते दोन्ही शेतं चांगल्या प्रकारे उभी आहेत. ते शेत थोडं लेट त्याची रोपणी केली होती, त्याच्यामुळे देखील ते दोघांच्यात मध्ये जी वाढ आहे ना, ते त्या दोघांमध्ये दहा दिवसाचा फरक पडला. त्याच्यामुळे हे आहे ना ते अजून शाबूत आहे. आणि ते आपण ते पाण्यात पडलेलं पाहिलं ना, त्याची तर पार वाट लागली. हे भात बघा, हे भात बघा, एकदम प्रकारे चांगल्या प्रकारे फुलला आहे, एकदम दाणा देखील टवटवीत आहे, त्याची काडी देखील मजबूत आहे. आणि याची बघा अजून म्हणजे दाणा भरलाय, दाणा देखील वजन झालाय, अजून हिरवा आहे दाणा, पण काडी देखील पातळ झालाय, खाचर देखील पातळ पातळ वाटते, म्हणजे या खाचरात रोग पडलाय. या देखील समस्यांना तोंड द्यावं लागते. आणखीन एक आपलं शेत आहे, हे पण इकडे हे भात बघा चांगल्या प्रकारे उभा आहे, पण आता पुन्हा जर पाऊस आला तर काय सांगू नाही शकत, कारण की हे देखील वाहून अं, पडू शकते. या अं, आपण पहिला स्टार्टिंगला जी शेतं पाहिली ना, त्याला बहुतेक म्हणजे सगळ्याच खाचरांचं नुकसान झालेलं वाटतंय, दिसतंय. पण आता या साईडला या भागात आलो ना, या भागात थोडं मनाला देखील शांती वाटतंय, कारण की या असे एरियात ना जास्तीत जास्त शेतं आहेत ना, सगळी टवटवीत उभी आहेत. आता काय शेतकऱ्याच्या नशिबी या गोष्टी येणारच, कारण की ह्यो काय धंदा किंवा नोकरी नाही मिळत की महिन्याच्या एंडिंगला पगार हातात पडतो किंवा टार्गेट पूर्ण केला का पगार चांगला भेटतो, असं नसते. इकडे सगळं निसर्गाच्या हातात द्यावं लागते. या साईडचे शेत मस्त आहे, या बाजूचं शेत भारी आहे. पण आपण स्टार्टिंगला जी खातर पाहिली म्हणजे त्या एरियात ना, या एरियातला जेवढा पाणी असतो ना सगळा त्या एरियातनच जातो. फार नुकसान झालंय, पण ठीक आहे, होतच राहते अशा गोष्टी. या गोष्टींना देखील सामोरे जाण्याची ताकद शेतकऱ्यात असतेच. व्हिडिओ आता इकडेच थांबूयात. व्हिडिओ जर नक्की आवडला असेल किंवा शेतकऱ्याविषयी नक्की थोडं देखील प्रेम असेल ना, तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट देखील करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या भावाला सपोर्ट करा. हे बघा, हे शेत इकडे झोपलाय, पण पुढचं बघा, पुढचं अजून उभं आहे. ठीक आहे, चला तर व्हिडिओ इकडे थांबवतो. पुढच्या नवीन व्हिडिओसाठी लवकरच भेटू, नवीन ॲडव्हेंचरमध्ये किंवा नवीन एक्सपेरिमेंटमध्ये भेटू. चला तर गुड बाय, लवकरच भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय.